हॅलो, हाय, नमस्कार. तर मस्त सकाळची अशी गोड सुरुवात झाली आहे आणि आज आम्हाला उपवास होता, म्हणजे चतुर्थी आहे. तर आम्ही दोघं पण उपवास धरतो. राजवीर काही धरत नाही, पण त्याच्यासाठी दुसरं काहीतरी बनवेल. पण आम्हाला दोघाला उपवास आहे आणि त्याला सुट्टी पण आहे, तर ते घरीच आहे. तर स्वयंपाक वगैरे किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे ते मी नंतर करतेय, पण उपवास राहिला ना तर पहिले घरातले कामं मी आवरून घेतेय. सगळं काही म्हणजे आपली रुटीन चेंज होऊन जाते. ज्या दिवशी उपवास असले ना त्या दिवशी सगळी रुटीन आपली म्हणजे वेगळी असते आणि रोजची वेगळी असते, असं होऊन जाते. तर सगळे कामं मला अजून आवरायचे आहे. तर चला आता मी पण सुरुवात करतेय. तर कंटिन्यू माझं ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. रात्रीचे ना काही भांडे लावायचे राहिले होते मांडीमध्ये, ते व्यवस्थित लावून घेतले. आणि दिवाळीची मिठाई आमची अजून संपली नाहीये, ते काढून मी फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवली. आणि खोके वगैरे होते ते फेकून दिले, का आता खूप जास्त कचरा होतोय. आणि व्यवस्थित असं काढून ठेवलं फ्रीजमध्ये, तर म्हटलं राहणार पण नाही, तर उगाच तशी ती खराब होईल. आणि बा खाली बॉक्स होते ते सगळे फेकून दिले. आणि त्याच्यानंतर आता सगळ्या घरात झाडू पण मारायचं होतं, का आता मी लवकर उठले नव्हते, आज थोडंसं उशिरा उठले म्हणून सगळे काम लांबतच चालतंय. तर म्हटलं चला अगोदर घरात झाडू मारून घेते, त्याच्यानंतर लादी पण पुसायची होती. पण हॉलमध्ये ना एवढं राडा करून ठेवतात ना, पूर्ण उशा एका जागेवर जमा केले, ते सगळं काही मला आता आवरायचं होतं. बेड ह्या साईडला लावलं होतं, तर म्हटलं चला थोडंसं चेंज करते. आणि त्याच्यावरचे कापड पण मी धुवायला टाकले होते, का आता म्हणजे आठ दिवसात किंवा दोन दिवसात मी त्याच्यावरचे कापड धुते, एवढं काही गरज राहत नाही, का आता सारखं कोणी त्याच्यावर बसत नाही, एवढं काही आम्हाला म्हणजे हॉलमध्ये राहतच नाही असं कोणी पण. आम्ही गेलो तर बेडरूममध्येच राहतो दिवसभर, आमचं तिकडे दिवस जातात. इकडे म्हणजे कोणी आलं तेव्हाच आम्ही बसतोय, नाहीतर तिकडेच राहतो. तर व्यवस्थित तिथं बेड लावून घेतलं, उशाही व्यवस्थित लावल्या. आणि माझ्या बाळानं पार्सल आणलं होतं म्हणून त्याला ते खायचं होतं, पण मी अजून झाडू मारलं नाही, म्हटलं बाळ तू नंतर खाय. पण त्याचं कसं आहे माहिती का, काय आहे त्याच्यामध्ये, त्याच्या पप्पाने त्याला आणून दिलं होतं. त्याला लईच म्हणजे बघायचं असतं की काय तरी असेल आणि मला जर आवडलं तर मी खाणार, नाही तर नाही, असं त्याचं आहे. म्हणून तो बघत होता, पण त्याला काही मी बघू दिलं नाही. म्हटलं थोडं मिनटं थांब, मला झाडू मारू दे, त्याच्यानंतर तू खा तुला काय खायचं ते. आता आम्हाला दोघाला तर उपवास होता, पण त्याला नव्हतं, म्हणून नाश्त्यासाठी त्यानं त्याला आणलं होतं. पण काय आणलं होतं आम्हाला दोघं मालिकाला पण माहिती नव्हतं. तरी ती पडदे वगैरे पण मी सकाळचाच ओपन करून ठेवते आणि त्याला ना जे आपले रबर वगैरे असतात ना ते लावते. त्यांना ना कसं होतं व्यवस्थित पण दिसतात पण आणि वाटत पण नाही आपण त्याला काहीतरी लावलंय म्हणून. नाहीतर मी पहिले क्लिपच लावून द्यायची, पण आता रबर लावतीये तर मस्त ते दिसतात आणि उजेड पण आपल्या आतमध्ये येतोय, तर छान वाटतं घरात. तर व्यवस्थित सगळं करून घेतलं. आता राहिलं होतं फक्त झाडू मारायचं, ते मारून घेतलं. एवढं पसारानं म्हणजे बेडरूममधलं हॉलमध्ये आणतात आणि हॉलमधलं बेडरूममध्ये, बस असंच चालतं माझं लेकरूचं दिवसभर असं करत राहतो. सुट्टी राहिली का त्याला तेच कामं असतात. सगळीकडे झाडू मारून घेतलं आणि त्याच्यानंतर आता मला लादीसुद्धा पुसायची होती. म्हटलं चला पटकन सगळे कामं आवरून घेतीये. आणि त्याच्यानंतर माझ्या बाळाचं पण लगेच टायमिंग होऊन जातं. आपण कितीही पटकन आवरत तरी पण आपले कामं आवरत नाही, असं होऊन जाते. तरी त्यानं मसाले भात मी राजवीरसाठी केलं होतं, तेच मी त्याला टिफिनमध्ये आज देणार होते. त्याला ना जास्त करून भाजी चपाती आवडते, पण आज एकट्यासाठी जरा नकोच वाटलं म्हणून मी त्याला मसाले भातच दिलं होतं. त्याचं टिफिन पॅक केलं आणि त्याच्यानंतर बाकीचे कामं पण माझे सगळे बाकीच होते. पण म्हटलं चला त्याचं टिफिन एकदा पॅक झालं, त्याला सोडून दिलं की टेन्शन राहत नाही आहे. पण लवकर मी त्याचं असं डब्बा वगैरे पॅक करून ठेवलं की मग बाकीची बॅग तो भरतोय. तर यायला पण भूक लागली होती. ते बोलले की तू खिचडी जेव्हा बनवेन तेव्हा बनव, पण मला काहीतरी फळ वगैरे खायला दे, का तर त्याला उपवास सहन होत नाही. पण ते ना म्हणजे संकट चतुर्थी बोलले की ते धरतात पहिल्यापासून, नाही तर दुसरं कोणतंच उपवास ते धरत नाही, त्याला जमतच नाही. तर मी पण बसले होते, तर ते बोलले की खा, काही नाही होत, तुला नाही ॲसिडिटी होणार. तर मी एक खाल्लं, मला नाही जमत, मला लगेच ॲसिडिटी होती. तर त्याच्यानंतर मला लगेच इथं लादी वगैरे पण पुसायची होती. म्हटलं चला पटकन सगळे कामं आवरून घेते. लादी पुसून घेतली आणि मग आता मला दुसरे कामं पण भरपूर बाकी होते. आता काही उपवास वगैरे राहिलं ना तर हळदनं म्हणजे असं सारून काढलंय ना चौकटवर तर ब चांगलं असतं, शुभ मानले जाते असं म्हणतात. म्हणून मी इथं थोडीशी हळद घेतली आणि थोडंसंच त्याच्यात पाणी टाकलंय आणि लगेच मी त्यांना म्हणजे व्यवस्थित सगळं लेपन लावून घेतलं हळदचं. चांगलं असतं, शुभ मानले जाते, म्हणून आपण केलं तर काय हरकत नाही आहे. थोडंसंच आपल्याला वेळ लागते, जास्त लागत नाही. आणि काही उपवास वगैरे असलं तर मी असंच करते, सणासुदीचा असू द्या किंवा उपवास असू द्या, मी हे काम करतेच. आणि केल्यावर एवढं छान घरात वाटतंय ना, तर खरंच माझा अनुभव आहे. असं जर आपण काहीतरी वेगळं केलंय आणि उपवास असू द्या किंवा सणासुदीचा असू द्या, तर खरंच घरात एक वेगळीच रोनक असते आणि खूप छान वाटते. म्हणून मी अशा पद्धतीनं करतीये. आणि पहिले मला माहिती नव्हतं बरं का, हळूहळू करून आपण ज्या भागात राहतो ना तर तिथे जसं करतात ना तसे आपल्याला पण सवय लागून जातीये. तर माझ्या बाजूला एक ताई राहायची म्हणजे तिकडंच मुंबईला, तर ते असेच करायचे नेहमी, तर मी त्याचं बघूनच करतीये. आणि ते करायचे ना त्याच्या घरात खरंच खूप भारी वाटायचं. म्हटलं चला आपण पण करायला पाहिजे. म्हणजे आपल्याकडं नाही करत पण आपण जिथे राहतो तिथं करतात, मग त्याच्याकडून आपल्याला शिकायला भेटते, तर ते चुकीचं नाही आहे, आपण करू शकतो. म्हणून मी अशा पद्धतीनं म्हणजे हळदनंच हे करते आणि रांगोळी वगैरे त्याच्यावर काढते, तर खरंच खूप छान वाटतंय. आणि माझ्या लेकरूचं असं काहीतरी चालतंय माझ्यासोबत. आता त्याला घरात कोणी खेळायला नसलं ना तर तो माझ्यासोबतच असं काहीतरी मस्ती करतोय. म्हणजे त्याला असं वाटतं की मम्मीनं पण माझ्यासोबत खेळायला पाहिजे, नाही तर माझ्यासोबत कोण खेळणार, असं तो मला डोकं लावतोय. आणि काही पण काम आपण करायला बसलं की तो बोलतो की मी पण करतो मम्मी. तर मी त्याला म्हणत होती मुलं रांगोळी वगैरे काढत नाही, तो म्हणतोय मला मम्मी आमची टीचर म्हणतीये की सगळीकडे रांगोळी पोरं पण काढतात, चालतंय तसं. ते मला बोलत होता. म्हटलं चालतंय बाळ, तसं काही नसतं. तरी ते रांगोळी वगैरे काढून झाली. म्हटलं चला लगेच देवपूजा पण करून घेते. तर लगेच इथं देवपूजा करायला घेतली. देवपूजा झा होऊ द्या किंवा घरातलं दुसरं कामं होऊ द्या, हे पटापट सगळं आवरलं तर मग दुसरे कामं आपले होतात. तर छान इथं माझी देवपूजासुद्धा झाली होती. आणि आता राहिलं होतं माझे दुसरे कामं, पण अचानकच आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. आता तब्येत माझीच बरी नव्हती, मलाच जायचं होतं. म्हणजे पहिले काहीच ठरवलं नाही, पण राजवीरचे पप्पा बोलले की चल माझ्याकडं वेळ आहे, आज तुला मी नेतोय, बाकीच्या टायमामध्ये माझ्याकडं वेळ नसतो, मग तेव्हा तू सांगतीये. म्हटलं चला जायचं तर हो म्हटल्यावर पटकन मी पण निघाले. का आता त्याला सुट्टी नसते, मधात ते माझ्यासोबत चालत नाही, एकटी मी कधीच जात नाही.
बाकीचे कामं तसेच सोडले आणि पटकन मी माझं आवरायला घेतलंय. म्हटलं चला जायचं आहे तर मग कशाला उशीर करायचं, पटकन मी माझं आवरून घेतलंय. आणि न्या- त्याच्यामध्ये पण इकडे तिकडे ते कपडे टाकत राहतात, म्हटलं चला ते व्यवस्थित ठेवून देते. आणि केळी वगैरे पण जिथं खाल्ले ना तिथंच आमचे पसारा सगळं पडतोय, ते व्यवस्थित ठेवलं. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे तर मला काही चेंज करायचे नव्हते का, आता चांगलाच ड्रेस होता, म्हटलं जाऊ दे आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे, कुठं आपल्याला फिरायला जायचं आहे, कपडे चेंज करत बसायचं, म्हणून तसंच मी निघाले. आणि त्याच्यानंतर आहे ना राजवीरला सुद्धा आम्हाला स्कूलमध्ये सोडायचं होतं आणि मग पुढं जायचं होतं. आता सॅटर्डे बोलले की त्याचा हाफ डे असतो, हाफ डेला राहिलं की तीन वाजेला तो घरी येतोय आणि तोपर्यंत आम्हाला रिटर्न सुद्धा यायचं होतं. पटकन जे काही मला घ्यायचं होतं ते घेतलं आणि गॅस वगैरे मी बंद करायला कधीच विसरत नाही, व्यवस्थित ना खालून पण गॅस बंद करते. का आता आपण घरी राहत नाही पण बाकीचे लोक घरी असतात आणि आपल्याला ना ते गरजेचं काम असतं की आपण व्यवस्थित सगळं बंद करूनच बाहेर पडायला पाहिजे. का तर रिस्कीचं आहे ना थोडंसं, म्हणून मी व्यवस्थित ते सगळं बंद करते आणि त्याच्यानंतरच मी घराच्या बाहेर पडते. तर हॉस्पिटलमध्ये पोहोचलं, पहिले तर राजवीरला स्कूलमध्ये सोडलं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो. तर तिथे ना म्हणजे एक वाजेला बंद होते, दोनला चालू होते, ते माहिती झालं आणि आम्ही ना तिथंच बसून गेलोय. म्हटलं जाऊ दे आता बसावंच लागेल. आणि बाहेर जर आपण कुठे गेलोय ना तर आपली जर क्लिप घ्यायची राहिली ना तर स्वतःच आपल्यालाच लाज वाटतीये की कसं काढायचं आणि कुठं घ्यायचं म्हणून. तरी थोडंफार मी कधीतरी घेते, म्हणजे जास्त करून नाही, पण म्हणजे थोडंसं तरी क्लिप मला घ्यावंच लागते किंवा घेतेच मी, कसं तरी करते. म्हणजे कसं चांगलं तर वाटत नाही का, आता सगळेच आपल्या तोंडाकडे बघतात मग ते कसं तरी वाटते, पण असो. तरी ते लाईन लागलेलीच होती. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये दाखवलं आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो. आता त्याचं असं म्हणणं असतं, म्हणजे नेहमीच हॉस्पिटलमध्ये मी गेले आणि तिथून बाहेर निघले तर त्याचं असंच म्हणणं असतं की जर तू खाल्लं पिल्लं व्यवस्थित टेन्शन घेतलं नाही तर तुझी तब्येत कशाला खराब होणार, तुझं जास्त म्हणजे ह्या कारणामुळंच तुझी तब्येत खराब होते, बाकी दुसरं काहीच नाही आहे, उगाच टेन्शन घेत बसती किंवा काही पण खात नाही व्यवस्थित, असं तसं त्याचे म्हणजे कंटिन्यू मलाच नाही तर ते सगळ्याला तसेच लेक्चर देतात. तर असं तेच मी त्याला हसत होते, म्हटलं चला आता तुमचं सुरू झालंय, घरी जायपर्यंत ते काय बंद होत नाहीये आणि खरंच बंद होत नाही जोपर्यंत घरी आपण म्हणजे पोहोचत नाही तोपर्यंत. तर घरी आले त्याच्यानंतर म्हटलं चला आता पोटपूजा पण करावा लागेल का, आता सकाळपासून मी काहीच जास्त काही खाल्लं नव्हतं, मग भूक लागली होती आणि मेडिसिनसुद्धा मला घ्यायची होती, म्हणून मी पटकन ते खिचडी बनवली आणि ते सुद्धा खाल्ली आणि मग लगेच आमचं पाणी आलंय. आता पाणीचं टायमिंगच फिक्स नाही आहे, कधी पण येतोय आणि कधी पण जातोय. अचानकच पाणी आलं, म्हटलं चला पाणी तरी मी भरून घेतीये. हा सगळ्यात महत्त्वाचं काम वाटतं मला, का तर पाणीशिवाय जमतच नाही. तर सगळं पाणी भरून घेतलं, झाडाला सुद्धा मी पाणी घातलंय, का तर म्हणजे एकदम फ्रेश पाणी येतंय. तुळस वगैरे वाळली होती माझी थोडीशी, त्यालाही पाणी घातलं. आणि त्याच्यानंतर माझे कपडेसुद्धा बाकी होते. चार वाजता मी ते कपडे धुतीये, मला स्वतः लाज वाटत होती का आता सकाळपासून आवरलंच नाही. आवरलं असतं माझं पण बाहेर गेले म्हणून सगळं कामं लांबतच चालले. तर म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस मी धुवून घेते, नाहीतर माझे एवढे लेट कधीच कपडे होत नाही, मी पटकनच आवरून घेते. पण बाहेर गेल्यावर तसंच होतंय. आणि तिथून आल्यावर म्हटलं चला पहिले खाऊन घेते, त्याच्यानंतर कपडे धुणार, म्हणून मला थोडं जास्तच उशीर झालंय. तरी ते सगळे कपडे धुतले. तर चला आता ब्लॉग शेंड मी इथंच करते, भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय.